हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सर्वजण? तर मी आज बनवणार आहे तर डाळ ते फळं. काही विशेष नाही असं काही नाही. तर रात्रीचा टायमिंग होता. रोज रोज चपाती वगैरे खाऊन मुलांनाही कंटाळा येतो. आणि ही माझी आई आहे आणि सासूबाई आहेत. तर या दोघीचं चाललेलं आहे बाण लाटायचं. तर जो परडीत बाण असतो, देवीची परडी असते, त्याच्यामध्ये बाण असतो, तो बाण जर कुणाला माहिती नसेल तर त्यांच्यासाठी. तर त्यांना खूप छान बाण लाटतात. तर दोघी चाललं होतं त्यांचं बाण लाटायचं. तर तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते. तर फळासाठी एका पातेल्यामध्ये त फोडणी दिली, तेल तेल जिरे मोहरी आणि थोडंसं पाणी टाकलं. त्यानंतर अशी एक मोठी चपाती लाटून घ्यायची, तुम्हाला जेवढी जमेल तेवढी, कारण चपाती लाटून आपल्याला त्याची शेवटी कापच बनवायचे असतात. तर तुम्हाला जसं छोटी मोठी तुम्ही जशा प्रकारे करू शकतात. तर तर मी एक अशी मोठी चपाती लाटून घेतली आणि त्यामध्ये त्याचे छोटे छोटे काप करून घेतले. थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून थोडंसं गरम पाणी करून टाकले. तर यांचा या दोघीचा इथपर्यंत आला होता बाण. खूप मोठा असतो, याला गोल राऊंड करतात नंतर. तर खूप असं गच्च म्हणजे छान बाण लाटतात. तर तोपर्यंत मी करून घेते राहिलेलं थोडंसं राहिलं तर ते. तर डाळ टाकली आणि थोडंसं दोन मिनटासाठी वाफवण्यासाठी ठेवलं. त्यानंतर छान असे फळं झालेले होते म्हणजे तयार. तर त्यानंतर आता मी थोडीशी छान मिरच्या तळून घेते, कारण त्याच्यासोबत छान लागतं, त्यामुळे सगळ्यांनाही फार आवडतं. म्हणून मी थोड्या मिरच्या नकलून घेतल्या, त्यामध्ये मीठसुद्धा भरलं आणि तळून घेतल्या. तर इकडे फळं पण रेडी झालेली आहेत. तर आता मुलांना जेवायला वाढते आणि मुलं एकदा जेवण झालं की नंतर बसायला वगैरे गप्पा मारायला मोकळं होतं. आणि त्यानंतर मुलांचं काय असतं, याच्या ताटातून त्या ताटात दोघांचं टाकणं चालू होतं. व्हिडिओ कर करत होते म्हणून तर शांत बसला नाही, तर मग ते टाकणं चालू होतं इकडून तिकडं. आणि त्यानंतर आता आई आणि सासूबाईंचे झालेलं आहे बाण बाण तर पाजळलेला आहे. तर आता ह्या दोघी म्हणणार आहेत आरती. तर चला तर मग आरती ऐकूया आपण.
राजा उदय उदय. माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा, वरी लाविला फुलवरा माझे मा, लाविला फुलवरा, फुल आणावे कुठून माझे मा, आणावे कुठून, वनमाळेच्या बागेतून ग माझे, बागेतून पहिली आरती मानाची ग माझे मा, आरती मानाची. दुसरी आरती नेमाची ग माझे मा, आरती नेमाची. तुळजापूरच्या डोंगरी ग माझे मा, पुरच्या डोंगरी. दौड द्यावी तवरी ग माझे मा, द्यावी तवरी. भोळ्या भगताच्या घरी ग माझे मा, भगताच्या घरी. दा कापराच्या ज्योती ग माझे मा, कापराच्या ज्योती. होती आंबची आरती ग माझे मा, येडूची आरती. उद जळ तोळा तोळा ग माझे माय, जळ तोळा तोळा. लावून कापराच्या ज्योती जे माय, कापराच्या ज्योती. वल्या नारळाची किर ग माझे माय, नारळाची किर. आंबा जीवन झाली तिर ग माझे मा, जीवन झाली तिर. बाण विल्लाळ्या जळतो ग माझे मा, विल्लाळ्या जळतो. चंद्र सुर्वे वाळती ग माझे मा, सुर्वे वाळती. आरती ववाळी भागीरथी ग माझे मा, ववाळी भागीरथी. आई राजा उद बोला ग माझे माय, उद बोला. आई राजा उद उद, सदानंदीचा उद उद, येडसरीचा उद उद. शिवा मल्हारीचा कोटी कोटी कोटी.
हा येडेश्वरी देवीचा फोटो दोन वर्षाखाली मी आणले होते. तर खूप छान अशीच येडेश्वरी देवी आहे. तर असंच चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.